जय महाराष्ट्र पब्लिक. तर स्वागत आहे आपला पुन्हा एका नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आज चाललेलो आहे आपण अंबरनाथला शिवमंदिरामध्ये. तर काय ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा आणि आपल्या चॅनलवरती कोण नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पाऊस तर गाईज नेहमीप्रमाणे आलेला आहे आपला लेट. पाऊस पण फुल पडतं, त्याच्यामुळं रेनकोट आम्ही घेतलेले आहेत सगळ्याही. आणि यांनी कोणता तरी चोरून आणले.
काच्या तुझ्या आयला माझाच आहे ना तो.
कोणता चोरले रे रेनकोट? का घेतला नाही, चोरून आणले.
फोर व्हीलरला रेनकोट घेऊ का मी?
चोरल्या का रेनकोट?
हॅलो, तुझा कोणता चोर यो डोका खाले का
कोणचा चोरले खरा? कोणचा चोरून आणले यांनी? मग गावा इकात नाही आणला,
नाही, येऊन देतो घेऊन. झिलचा आहे.
झिलचा आणले.
मस्त आता. हा
तर गाई चला पटापट निघू मस्त पैकी. येत का ये आले हो पाहुणी. हा
कुठं चाललंय?
Ambarnath Shivmandir.
कुठं चाललंय? नाही, त्याचा तो कारायला लागेल ना.
चला पटा. आता बॅग घेतले का रेनकोट वाला? पाऊस येईल पाच मिनिटात.
त्याच्या आईला सांग घेशील का?
ना घेतले रेनकोट.
माझ्या जवळ काय
तर गाई आता कोट घालीत लावल्या का? फुल पाऊस आले.
ह्यो आला नाही.
चला पटापट बसून घेऊ मस्त पैकी. अरे
फाटला
बसाची मौत. चला आता आमची सवारी चालू झालेली आहे. बस रे.
आपण पुढे जरा
चला पुरं नाही मग अजून कुठं. तर चला काय भेटू डायरेक्ट तिकडं अंबरनाथला.
अंबरनाथला.
तर गाईज आता आम्ही आलेलो आहे नरूच्या वडापाव खायला. नरूचा वडापाव कल्याणमध्ये फुल फेमस आहे नरूचा वडापाव. आणि आता बघू शकता तुम्ही, घासाच खाला का वडापाव. <laughs> याची एक खासियत आहे, घासाच वडापाव खाता.
साडेबारा.
तू किती खाणार रे?
मी तीन गाण बघतो.
तीन वडापाव खाणार आहे हो. तर गाई चला वडापाव खाऊ, नाश्ता मस्त करून निघू डायरेक्ट. या वडापाव खायला, कल्याणचा फेमस वडापाव नडू. तर गाईज आता गाडी बिडी पार्किंग आलेली पोहोचलेलो आहे आम्ही आताच. आणि इकडे रेनकोट काय रे पटापट, गर्दी पण फुल आहे. तर चला जाऊया, दर्शन वगैरे घेऊन येऊ.
बॅग दे.
हर हर महादेव. गाईज फुल गर्दी आहे आज शिव मंदिरामध्ये आपल्या, फुल म्हणजे फुल गर्दी आहे. तर एकूण आपली पालखी पण पालखी सुद्धा आहे, त्यांच्या मागे आलेलो आहे आपण. हर हर महादेव.
हर हर महादेव.
मंदिर दाखव ना मागचं मंदिर. तर गाईज मंदिर बघू शकता आणि पब्लिक पण फुल आहे, फुल क्राऊड आहे. उद्यापासून श्रावण सोमवार लागणार आहे. हर हर जय श्रीराम. तर गाईज मस्तपैकी दर्शन वगैरे झालेलं आहे. आता आता बघू आपला पुढचा प्लॅन काय आहे, आपलं घरी काय बोलतात बघू त्यांना.
तर पुढे कोंडेश्वर.
ओके मध्ये आता कुठे जायचं आपल्याला?
कोंडेश्वर मंदिर, कोंडेश्वर, कोंडेश्वर, कोंडेश्वर बदलापूर.
कोंडेश्वर. मस्तपैकी दर्शन झालेलं आहे आपला. तर चला जाऊया तिकडे, भेटू तिकडे गेल्या हो. तर गाईज नदी बघू शकता तुम्ही, फुल गर्दी पण आहे आणि नदी बघा किती गर्दी आहे. तर गाईज फुल गर्दी होती आज शिव मंदिरामध्ये, या नक्की तुम्ही पण भेट द्या. तर गाईज मस्तपैकी मक्का बिका घेतल्या खायला आणि हे बघा रांगी लागल्या, आपलं वारू बी लागलेलं आहे आणि हवा पण फुल सुटलेला आहे. नदी पण बघू शकता तुम्ही, खूप सुरेल अशी नदी आहे. आणि आता मका बिका खाऊ ना वरती जाऊ चालत चालत. तर गाईज मंदिर बघू शकता कोंडेश्वर. तर गाईज व्ह्यू बघू शकता कोंडेश्वर, अतिशय खूप सुंदर दिसतो. पाणी असल्यामुळे ते जाऊन देत नाही आपल्याला. आणि या साईडला नदी देखील.
फुल पाणी फुल. तर मित्रांनो नक्कीच विजिट द्या आपल्या कोण श्री क्षेत्र कोंडेश्वर देवस्थान. अतिशय खूप सुंदर आहे आणि व्ह्यू देखील जबरदस्त आहे. तर नक्कीच विजिट करा एकदा. कोणचं झालं? आमचं साहेब आला. खाल तो खाल खाल बाबा खा, भूक लागली त्याला बिचारायला. बिचारायला भूक लागली आणि यो पण आपला भूक लागले मस्त. बारा महिने चालूच उपासा धरत डेगबा खात. काही आता आम्ही आलेले धबधबे हो, आणि धबधबा बघू शकता कसा आहे. हे बघा धबधबा, फुल पाणी येत आहे, फुल क्राऊड आहे. तर गाईज जस्ट पोहोचले घरी. ब्लॉग कसा वाटत आहे कमेंटमध्ये सांगा आणि आपल्या चॅनलवरती कोण नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. बाय.